नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, अभोणा, सटाणा, नामपूर, करंजाड, देवळा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणचाळीसशे ते चार हजार पंधरा रुपये, सरासरी भाव होता सदोतीसशे पन्नास ते अडतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता छत्तीसशे ते सदोतीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अडतीसशे ते चार हजार पंच्याहत्तर रुपये, तसेच खादोती दोन हजार ते तीन हजार ऐंशी रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे एकतीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आवार अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चार हजार ते त्रेचाळीसशे पंच्याण्णव रुपये, सरासरी भाव होता अडतीसशे ते एकोणचाळीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पस्तीसशे पन्नास ते सदोतीसशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चार हजार ते चार चौतीसशे ते चार हजार पन्नास रुपये, तसेच खादोती अकराशे ते अठ्ठावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे दोन नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये, सरासरी भाव होता छत्तीसशे ते सदोतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये, तसेच खादोती सतराशे ते तीन हजार रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे सोळा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये, सरासरी भाव होता सदोतीसशे ते अडतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता छत्तीसशे ते सदोतीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे ते अठ्ठावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे पंचेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चार हजार ते एक्केचाळीसशे रुपये, सरासरी भाव होता सदोतीसशे पन्नास ते अडतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पस्तीसशे पन्नास ते छत्तीसशे पन्नास रुपये, तसेच खादोती पंधराशे ते तीन हजार रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे त्रेसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सदोतीसशे पन्नास ते एकोणचाळीसशे पन्नास रुपये, सरासरी भाव छत्तीसशे ते सदोतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती बत्तीसशे ते अडतीसशे पन्नास रुपये, तसेच खादोती पंधराशे ते अठ्ठावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे पंचेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव अडतीसशे पन्नास ते एकोणचाळीसशे पन्नास रुपये, सरासरी भाव सदोतीसशे पन्नास ते अडतीसशे तीस रुपये, कमीत कमी भाव पस्तीसशे पन्नास ते छत्तीसशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे पंच्याहत्तर ते तीन हजार रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे प बहात्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणचाळीसशे पन्नास ते चार हजार पस्तीस रुपये, सरासरी भाव होता सदोतीसशे ते अडतीसशे एक रुपये, कमीत कमी भाव छत्तीसशे ते सदोतीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती छत्तीसशे एक्कावन्न ते एकोणचाळीसशे चाळीस रुपये, तसेच खादोती सतराशे ते सत्तावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता छत्तीसशे ते अडतीसशे रुपये, सरासरी भाव तेहतीसशे ते पस्तीसशे रुपये, कमीत कमी भाव बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये, तसेच खादोती सोळाशे सत्तावीस ते सत सत्तावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सदुसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अडतीसशे पन्नास ते एकोणचाळीसशे एकोणचाळीस रुपये. सरासरी होता सदोतीसशे ते अडतीसशे रुपये. कमीत कमी भाव होता पस्तीसशे पन्नास ते छत्तीसशे पन्नास रुपये. तसेच खात होती दोन हजार ते तीन हजार रुपये. व इथं आजची कांद्याची आवक होती एकशे पन्नास नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.